सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान संचलित उत्कर्ष विद्यालयात नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत आज शनिवार 11 जानेवारी रोजी आठवडी बाजार भरविण्यात आला होता. आठवडी बाजार भरविण्याचे कारण असे की गणितातील काही संकल्पना लक्षात याव्यात, जसे लिटर, किलोग्रॅम या संदर्भातील माहिती या रोजच्या दैनंदिन जीवनात याचा वापर, शेतकऱ्यांचा व्यवहार व त्यांची मेहनत हा आठवडी बाजार भरविण्याची प्रमुख कारण होते. या आठवडी बाजारसाठी प्रमुख म्हणून श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे व या संस्थेच्या सचिव डॉक्टर सविताताई रोडगे यांनी हजेरी लावली. तसेच उत्कृष्ट विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास ताटे, ज्ञानतीर्थ माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ कांबळे यावेळी उपस्थित होते. या आठवडी बाजारात 100हून अधिक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. सदरील उपक्रम हा गणित विषयाअंतर्गत घेण्यात आला होता. या उपक्रमासाठी गणित विषयाच्या शिक्षकांनी देखील परिश्रम घेतले आहे. आठवडी बाजार भरवलेल्या या विद्यार्थ्यांनी अक्षरशः गलका करत "भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी" असे उद्गार काढत ग्राहकाची मने देखील जिंकली आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे वेश परिधान करत अक्षरशः हा बाजार शनिवार आठवडी बाजारच वाटत होता.